राज्यसभेतून आज कार्यकाळ पूर्ण झालेल्या सगळ्या सदस्यांना एक प्रकारचं विशेष समाधान लाभलं असेल, कारण त्या सगळ्यांनीच देशासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली आहे, असं राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. मेपर्यंत निवृत्त होणाऱ्या अडुसष्ट खासदारांना निरोप देताना राज्यसभेतल्या कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यसभेत विविध प्रश्नांवर उलटसुलट मतं व्यक्त होत असतात, हे आपल्या सुदृढ लोकशाहीचं लक्षण आहे. मतभेद असले तरी सर्वांच्या मनातलं देशप्रेम मात्र कायम असतं, हे विशेष. म्हणूनच संवाद, परिचर्चा, विचारांची देवाणघेवाण करण्याचं राज्यसभा हे अत्यंत महत्त्वाचं साधन आहे, असं धनखड म्हणाले. आज निवृत्त झालेले खासदार आपल्या या पुढच्या आयुष्यात निश्चितच वेगळी वाट चोखाळतील आणि स्वतःची गुणवत्ता उत्तम प्रकारे सिद्ध करतील, याची मला खात्री वाटते, असं सांगून धनखड म्हणाले की खरा कार्यकर्ता सार्वजनिक जीवनातून कधीच निवृत्त होत नाही.